रेशमा आहे का?
पलीकडे.
आली नाही त्याच्या आईला घेऊन. संतोष भाऊची लई इच्छा होती, संतोष भाऊची लई इच्छा होती त्याच्या आईला आण घरी.
हात कर की नंदा. असं हात कर ना. मोबाईल की म्हणा. चला चला चला.
संतोष भाऊचं काम लय बाहेर चाललंय भारी एकदम.
चला तिकडल्या घरात जाऊ. प्रियंका दामानी.
काय पुसायचं इकडे ये.
हाय फ्रेंड्स, तर बघा आज या ठिकाणी माझ्या वडिलांचा जागरण गोंधळाचा कार्यक्रम आहे. तर त्या कार्यक्रमासाठी आपल्या लोक लोकनेते आता तत्पूर्वी राजीनामा दिलेले निलेश ज्ञानदेव लंके साहेब, तर यांच्या पूर्ण म्हणजे परिवार आपला या ठिकाणी कार्यक्रमासाठी उपस्थित आहे. तर बघा आपण त्यांच्या सगळ्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. जेवण इथे बनवलं तर कसं जेवण झालं, काय झालं आणि पुढील प्र म्हणजे त्यांचं आता सध्या प्रचार चालू आहे, कसा चालू आहे तर ते बघूया. बोला की
आता मी आता विचारते संतोष यांच्या म्हणजे नाही का संतोष यांच्या मिसेस
रेशमा
रेशमाताई, हा रेशमाताई हंडे, त्यांना आपण विचारत आहोत नाही का तुम्हाला आज कंप्लीट महिना झाला दादांना जाऊन, कसं वाटतंय तुम्हाला आता तुमच्या घरी एवढं घरी घरात नाही का जागरण गोंधळाचा कार्यक्रम आहे, याच्यानंतर दादा नसताना नसताना काय फरक वाटतोय का?
उभे राहून एक मिनिट मोबाईल धरा.
खूप मोठा वाटतो. आज एवढा मोठा कार्यक्रम असताना ते उपस्थित नाहीये याची थोडी हळहळ पण आहे, पण त्यांच्या नस त्यांच्या ते जे कामासाठी गेलेत त्याचा खूप आनंद आहे. कार्यक्रमाला न येता जे काम करतात तिथं साहेबांच्या याचं राजकारणाच्या बाबतीत पण ते खूप त्या त्याचा खूप आनंद आहे आम्हाला की खूप म- मोठं काम करतात ते साहेबांचा.
आता आता रेशमाताईंना काय वाटतंय माहिती का, आपण जे सगळे लोक इथे आलेले आहेत ना साहेबांचे, तर त्यांना असं वाटतंय की आमचे मिस्टरच इथे येऊन कार्यक्रमात उपस्थित, त्यांना इतका आनंद झाला आहे की ते असं सांगतायत की ते खासदार साहेबांकडे काम करतायत, म्हणजे जसं काय त्यांनी जागरणात उपस्थिती दाखवली अशाच प्रमाणातच त्या बोलतायत. आता त्यांच्या मातोश्री सोबत आपण दोन शब्द बोलत आहे. आई साहेब, तुम्हाला कसं वाटतंय आज?
आम्हाला आनंद वाटतो. चांगलं काम आहे, चांगल्यासाठी करतो तो. काही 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 बाकी दुसरं काही.
उद्या गेलेलं नाही. चांगल्या उद्या चांगल्या चांगल्या गोष्टी याच्याने गेलेलं आहे आणि चांगलं व्हावं हे आम्ही मागवतो.
बरोबर बोलतात ते.
हा, त्यानंतर आपण नाही का ते आता खासदार साहेबांची आई आलेले आहे, तुम्हाला आई आईसोबत दोन शब्द बोलून त्यांना काहीतरी विचारा, कसं वाटतंय आता तुम्हाला?
भारी स्वयंपाक केला, भारी जेवण केलं, सगळे माणसं भरपूर जेवले, एवढे पाहुणे सगळे उपस्थित तुमच्या कार्यक्रमात राहिले, याचा आभार.
आणि मग जसं जसं का तुमच्याच घरी जेवले संतोष आणि संतोष आणि निलेश, हा
हा.
ठीक आहे ते. हा, निलेश आणि संतू एकच घर, निलेशचं पण असं आहे, संतूचं पण असं आहे, राहू दे ना.
हा दोन्हीचे एकच घर. हा, एकच घर. हा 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 हा.
आता निलेश लंके साहेबांची आई म्हणजे खासदार साहेबांची आई आणि संतोष भाऊंची आई अशा दोघींनी सन्मानित केलं आहे की तिकडे खासदार साहेबांना जे करायचंय त्या दोघी मातोश्रींनी मिळून त्यांचा आनंद हा साजरा केलेला आहे.
थोडस थोडं नंतर काढू फोटो, फोटो नंतर काढू आपण.
असं समजतंय की संतोष भाऊ या जागरणात उपस्थित आहेत. हे संतोष भाऊ सगळे आलेले नसून हे सगळे खासदार साहेबच कार्यक्रमाला उपस्थित दिलेली आहे. थोडक्यात
चला ऐ.
वेदांत दादा, तुला पप्पा नाहीत असं काय वाटतंय का इथे कार्यक्रमाला? हा, त्याला असं वाटतंय, तो म्हणतोय की मला असं वाटतंय पप्पा आले, हे सगळ्यांचे गळ्यातले पंचे वगैरे पाहून ना त्याला असं त्याला असं जाणवत आहे.
अं, एक अजून अं, ताई तुम्ही एक मिनिट पुढे या ना इथं. हा. म्हणजे अं, आम्ही ज्यावेळेस श्रीगोंदा साईडला काम करत होतो अक्काला आम्ही प्रचारामध्ये, त्यावेळेस साजन भैया पाचपुतेंच्या घरी जेवणाचा कार्यक्रम होता. आम्ही तिथं बसलेलो आणि ह्या वहिनींचा त्यावेळेस कॉल आला होता मोबाईलवर माझ्यासमोर संतोष भाऊंना. त्यावेळेस भाऊंनी सांगितलं का मला तेरा तारीख पर्यंत तू फोन करू नको, फोन करायचा नाही, काय काम आहे तुमचं तिकडे बघा. मग ताई तुम्हाला काय वाटलं त्यावेळेस?
अं, वाईट वाटलं थोडं, पण एका मनाने असं वाटलं की अं, साहेबांसारख्या देव माणसासाठी अं, आपला माणूस जे काम करतोय ते खूप चांगलं आहे. साहेबांनी जे का कोरोना काळात जे लोकांसाठी केलं ना ते खूप मोलाचं काम होतं त्यांचं. त्यांच्यासारखं म्हणजे जणू काय आमच्यासारखा सर्वसामान्य सामान्य माणूस संकटाच्या वेळी मंदिरात जातो, तर आता संकटाच्या वेळी साहेबांची आठवण येते थोडक्यात. मग जर थोडा विचार केला मागून की जे काही करताय ते चांगलं आहे, आणि मग काय नाही वाटलं, नंतर असं वाटलं की चला आपल्याच घरचं काम आहे जणू काय.
धन्यवाद. रामकृष्ण हरी वाजवा तुतारी.
ऐका, रामकृष्ण हरी,
वाजवा.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
वाजवा तुतारी, वाजवा तुतारी.
हाय फ्रेंड्स, तर बघा माझी बहीण वेदिका, तर ती आता आळंदीला असते सध्या शिक्षणासाठी. तर त्या सर्वांची इच्छा आहे की तिला अभंग गायन त्यांनी तिचं ऐकायचं आहे सर्वांना. तर बघा या ठिकाणी सुरुवात केली आहे तिने पेटी वाजवायला आणि अभंग म्हणायला. तर चला पुढचा व्हिडिओ कंटिन्यू बघत राहावा, कशी पेटी वाजवते आणि कसं गायन करते ते.
चांदण्यामधून अभंगाचे दूध, शुभ्र चांदण्यामधून वाहे अभंगाचे दूध, आभाळाच्या पांढरी आभाळाच्या पंढरीत माझी माया चंद्र जनी भाने नवल घडले, जनी भाने नवल घडले, फळाली पुण्यराशी, फळाली पुण्य.
नाही नाही, आपल्याला जायचं म्हणून काय झालं? आपलं नाही, आपलं आज आल्या बरोबर आहेत का?
तरी आम्ही यांना सांगितलं नाही की
आहे का बरं? तुम्ही येणार का?
ए रेशमा, थांब ना, पा- पा- पाच मिनिटं. बाहेर घे ना, सगळं बाहेर घे ना.
हा, सगळं बाहेर घ्या, सगळं घ्या बाहेर, बाहेर बाहेर
सगळं बाहेर घे.
तुम्ही वाटेत त्याच्यात भरून ठेवल्यात का?
आता काय करा?
बाहेर घ्या, बाहेर घ्या. तुम्ही ना.
गेला छान हे दिलं आम्हाला, छान सेवा दिली आम्हाला.
जेवण बिवण छान बनवलं. मस्त झाला.
Thank you thank you.
बोरी जातवाडी.
Ujala vlogs नावाने, उजाला व्लॉग्स बघा तुमचा व्हिडिओ उद्या. मी आणि ताईनं कधी आचारी पाहिजे असेल तर घेऊन जा. Thank you. कधी आचारी वगैरे पाहिजे असेल तर घेऊन जा, खूप छान बनवते. नक्कीच. बाय खरंच आता
गोर गरिबांचा कैवारी निलेश लंके लय भारी, गोर गरिबांचा कैवारी निलेश लंके लय भारी.
पुढे जा पुढे जा पुढे जा.
चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस आपला माणूस. महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार सदतीस अहमदनगर लोकसभा मतदारसंघ निलेश ज्ञानदेव लंके. आणि क्रमांक दोन तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा, विजयी करा, विजयी करा. टाइम आहे अक्का, विचार करा पक्का.
विचार करा पक्का.
तुतारी वाजवणार.
लोकसभा मतदारसंघ
हम्म.
प्रचंड बहुमताने विजयी करा, विजयी करा, विजयी करा.
बरं ताई, एवढे सगळे भेटून गेले आपले लंके साहेबांचे पाहुणे, तुझी प्रतिक्रिया काय?
थोडं टाइम
थोड्या वेळाने विचार करून, अभ्यास करून.
विचार करून देईन.